Hello friends.
Hello friends.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
तर आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली
आणि श्री
तुम्हा सर्वांचं मनापासून
खूप खूप स्वागत.
खूप खूप स्वागत आहे.
खूप खूप स्वागत आहे.
तर त्यांना म्हणा, कसे आहात तुम्ही?
कसे आहे तुम्ही?
नक्की मस्त आणि मजेत असणार आहे. आणि श्री, तू कसा आहे रे?
मजेत.
मजेत. तर तू आता रेडी झालाय का रे?
हा मम्मा.
इकडे बरं थोडासा, तो दिसत नाही ना. आपण इथे ना सोफ्यावर बसू, चालेल का?
Yes mamma.
Sir तिकडे थोडंसं. तर तू रेडी झालाय का रे? का रे, काय आज?
पोळा.
पोळा. तर तुम्हा सगळ्यांना बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
म्हण त्यांना. काय रे, म्हणा तुम्हा सगळ्यांना
तुम्हा सगळ्यांना
बैल पोळ्याच्या
बैल पोळ्याचा हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. ओके. तर बघा मग संध्याकाळचे ना ॲक्च्युली 7:45 8 झालेले आहेत. स्वयंपाक तसा झालेला आहे माझा आणि आता मला नैवेद्य वगैरे दाखवायचं आहे. सो मग मी आत्ताच डायरेक्ट आपल्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. स्वयंपाकाचं करताना काही शूट केलेलं नाही आहे, कारण खूप गडबड होती जरा व्हिडिओचं एडिटिंग वगैरे. सो यासाठी तर म्हटलं की ठीक आहे, सगळं आता स्वयंपाक केल्यानंतरच काय स्वयंपाक केलेला आहे तेही तुमच्यासोबत शेअर करूयात. आणि त्याचबरोबर कशी पूजा करतो आम्ही बैलपोळ्याची तर तेही सांगते. ॲक्च्युली ना बैलपोळ्याची मजा ही गावाला जास्त असते, कारण की तिथे बैलं असतात आणि बैलांना छान असं नटवणं वगैरे हे खूप सुंदर असतं. कारण की गावाकडे कसं गाई बैल असतात, आपण त्याची डायरेक्ट पूजा करतो तिथे, त्यांना पुरणाचा नैवेद्य देतो आणि त्यांना छान असं सजवतो, झुलं वगैरे सगळं टाकून. म्हणजे हे ना अभ्यासात पण शिकलेलो आहोत आपण, बऱ्याच जणांना माहीत असेल. त्याचबरोबर मी जेव्हा लहान होती ना, तर आमच्या इकडे कसं ना 7, 7:30, 8च्या टाईमला बैल छान असे सजवलेले बैल प्रत्येकाच्या दारोदारी घेऊन जायचे आणि मग ते आले की आपण त्यांची म्हणजे आम्ही पूजा करायचो. आणि तो जो आनंद होता ना, तर तो खूप वेगळाच होता. म्हणजे आम्ही सुद्धा सिटीमध्ये राहिलो होतो, म्हणजे मी लहानपणापासूनच, पण तरीसुद्धा ही गोष्ट मी थोडी तरी अनुभवलेली आहे. पण आजकालच्या मुलांना काय होतं की हे माहीतच होत नाही, कारण की आता तर असं दारोदारी वगैरे बैल वगैरे सजवून आणणं ही प्रथा ना म्हणजे संपलेलीच आहे. तेव्हा थोडी तरी होती, म्हणजे सिटीत थोडं होतं, गावाकडे मजा असते ती म्हटले मी तसंच. पण मी जेव्हा राहत होती लहानपणी नाशिकला तर तेव्हा एवढं तरी होतं, पण त्या कालांतराने ना ही प्रथा एकदम बंदच होऊन गेली. आणि जे काही मातीचे बैल आपण बनवलेले असतात किंवा जे बाजारात विकायला असतात त्यांचीच आपण पूजा करतो, त्यांनाच नैवेद्य हा देत असतो. आणि खरं तर ना बैलपोळा हा खूप महत्त्वाचा सण आहे. त्याचप्रमाणे म्हणजे मी म्हटले की जे लहान मुलांना त्या सणाबद्दल आपुलकी पाहिजे ती आजकाल अजिबातच नाही आहे, कारण की स्त्रीला पण त्याबद्दल एवढं विशेष काहीच वाटलेलं नाही आहे. कारण की समोर बैल दिसणं आणि नुसतं बैलांची पूजा करणे यात जमीन आसमानचा फरक आहे. बट ठीक आहे, तरीसुद्धा मी त्याला सांगण्याचा प्रयत्न करत असते की गावाकडे बैलांना छान असं रेडी करून त्यांना नैवेद्य देतात, त्यांची पूजा केली जाते. बट तरी त्यांना किती कळणार ना, शेवटी समोर बघितणं आणि सांगणं यात फरक आहे. बट ठीक आहे, जेवढं शक्य आहे तेवढं आपण करू शकतो. सो तुमच्याकडे कशा पद्धतीने पूजा करतात तर हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी नक्कीच तुमच्या कमेंटची वाट बघेल. आणि आता नेहमीप्रमाणे आपण साधी सिंपल सोपी अशी घरामध्ये मातीच्या बैलांची जी काही पूजा करत असतो तर ती आता मी करणार आहे. आणि सांगायला गेलं तर स्वयंपाक पण मी जरा आज सिंपलच बनवलेला आहे. तर सिंपल भाजी बनवलेली आहे, बटाट्याची भाजी, पोळ्या. ॲक्च्युली पुऱ्या करणार होती पण म्हटलं तेलकट नको, सध्या वातावरण चांगलं नाही कारण पाऊस वगैरे खूप चालू आहे, मग सर्दी खोकला सगळंच होतं आणि त्याला नॉर्मल थोडी सर्दी आहे, त्यामुळे मग मी ते स्किप केलं. तर साधी चपाती केलेली आहे, भाजी आणि भात केलेला आहे. आणि गोडमध्ये पण मी आज ना ॲक्च्युली बाहेर ना मी जिलेबी आणलेली होती, सो तीच होती, त्यामुळे म्हटलं ठीक आहे चला आता काहीतरी गोड पदार्थ आहेच तर मी तेच देते. कारण की आज त्याला टिफिनला मी काय दिलं होतं रे, शिरा.
शिरा.
मग ऑलरेडी गोड खाल्लेलं होतं त्यामुळे मग दुसरं काही करणार, सो मग त्यामुळे मी ते स्किप केलेलं आहे. कारण की असं पण ना सणाला खूप काही केलं जातं आणि तेवढं संपत पण नाही, ॲक्च्युली खाऊशीसुद्धा वाटत नाही. म्हणजे गोड तर मला तर नाहीच आवडत, श्रीला आणि त्याच्या पप्पांना आवडतं, पण तरी जिलेबी होती, सो म्हटलं ठीक आहे चला आहे काहीतरी गोड. सो चला मग मी आता पटापट नैवेद्य भरते आणि पूजेला सुरुवात करते. त्याचबरोबर ना म्हणजे तुम्हाला बऱ्याच जणांना माहीत असेल किंवा नसेलही, बैलांच्या शिंगामध्ये घालण्यासाठी ना ते गोल गोल बनवतात, तर ते मी तुम्हाला एकदा दाखवते. हे बघा, तर हे मी बनवलेले आहेत आणि श्रीला तर खूप आवडले, त्यामुळे मी थोडे एक्स्ट्रा बनवले होते, जेणेकरून श्रीला पण खायला होतील. कारण मला आठवतंय मागच्या टाईमला ना त्यांनी बैलाच्या शिंगातले काढून खाल्लेले होते. सो मग ह्यावेळेस मी आठवणीने एक्स्ट्रा बनवलेले आहे. सो चला मग मी आता पटापट नैवेद्य भरते आणि पूजेला लागते. तर म्हटल्याप्रमाणे मी आता नैवेद्य भरते. आणि अजून एक मला तुम्हाला सांगायचं आहे, ते म्हणजे की मी सिम्पल असा ड्रेसच घातलेला आहे, साडी घातलेली नाही आहे. ॲक्च्युली ठरवलं होतं की साडी घालूयात, पण काय झालं की श्रीला पण भूक लागलेली आहे, मग ते साडी वगैरे घालण्याची आपल्याला सवय नसते, त्यामुळे त्यात फार टाईम जातो. तर म्हटलं ठीक आहे चला पटकन ड्रेसच घालूयात आणि आपण पूजा करून घेऊयात. नैवेद्य वगैरे दाखवलं की म्हणजे श्रीला पण जेवण करायला होईल. सो त्यामुळे मग ड्रेसच घातलेला आहे. पण तरीसुद्धा तुम्हाला आपला म्हणजे माझा आजचा लुक आणि श्रीचा लुक कसा वाटला त्या मला कमेंट करून सांगा.
सांगा.
ओके ना? चल तू वरती बस, आपण नैवेद्य भरू. ओके ओके ना? हां. सो चला मग आता मी पटपट नैवेद्य इथे भरून घेते.
मी बोलू? मला येतं बोलता.
ते ना फक्त याच्यात ठेव, आपल्याला ते हे करायचंय. थांब, मी तुला वाटी देते, थांब.
पूजेला. आणि तू भरपूर असे केले होते ना?
कुणी फिनिश केले मग? शिरूनी. शिरूला आवडले ना, हो की नाही?
कमी पोळी.
छोटी छोटी पोळी आवडली बाळाला. तर ॲक्च्युली ना हे नैवेद्य पण त्याला वाटत होतं की त्यालाच खायला द्यावा, छोटी छोटी पोळी आहे, पण ना मला म्हणजे वाटलं नव्हतं की तो मागेल. सो त्यामुळे मग मी नैवेद्य पुरताच केले होते. सो त्याला म्हटलं की मी उद्या तुला छोट्या छोट्या पोळ्या करून दे.
देईन.
पक्का देईल बच्चा?
ठीक आहे मम्मा.
ठीक आहे मम्मा. इतकं गुणी बाळा कोणाचं आहे का?
नाही.
नाही मी बच्चीच गुणी का फक्त मग?
कोणती वाटली बाई?
बटाट्याची भाजी.
म्हणजे ठेवले.
येस.
तिखट.
No.
Yummy.
Yes.
Yummy.
Yes. काय बच्चा?
माहिती आहे का? मम्मा.
बोल.
I like.
What?
I like mamma.
Oh my God. आणि I like my little Shri.
Yes.
Yes.
Mama.
ओ बाळा, थांब, नैवेद्य दाखवतो तोपर्यंत खाऊ नाही बच्चा.
ये खाऊ. ये ये.
नाही बाळा, आता तू खाल्ले ना तेवढे बैलांना राहते ना, त्यांच्या शिंगांमध्ये टाक दोन्ही पण.
टाकते.
हा.
ए त्या सिंगल ना?
हा.
टाकू का लगेच?
आ? हा.
आई.
ऐक ना, जिलेबी घेऊन येतो का?
आई.
हळूच हळूच हळूच.
चलो. जिबली आजिबे.
आ?
जिबली जिबलू. जिबली जिबले. I mean new hero girl. हे बत्त मला खाता येतं बघ.
काय? थांब थांब थांब.
मी आतो आतो येते. वन.
चला मग आता आम्ही पूजा करून घेतो. तर सगळ्यात आधी ॲक्च्युली श्रीला मी जे काही बैलांच्या शिंगामध्ये टाकण्यासाठी बनवलेलं होतं तर ते टाकायचं होतं. तर बघा तो इथे टाकून घेत आहे आणि मग त्यानंतरच मग मी डायरेक्ट पूजा करेल, कारण की तो कधीची वाट बघत होता की कधी टाकेल कधी नाही, आणि आता त्याचं टाकून झालेलं आहे. सो त्यानंतर श्री आणि मी आम्ही दोघंही इथे आता पूजा करून घेतो. तर बघा मग इथे जसं आपण रेग्युलर हळदी कुंकू वगैरे लावत असतो तर सेम त्याच पद्धतीने मी इथे हळदी कुंकू लावून घेतलं देवघरातल्या देवांना सुद्धा आणि बैलांना सुद्धा. आणि त्यानंतर इथे दिवा पेटवून अगरबत्ती वगैरे लावून घेते. त्यानंतर मी संध्याकाळची जी काही रोजची आरती करत असते तर ती आरती सुद्धा इथे करून घेणार आहे आणि मग नैवेद्य सुद्धा दाखवणार आहे. तर नैवेद्य मी बैलांना आणि आता घरातल्या देवघरातल्या देवांना सुद्धा दाखवणार आहे.
आणि बघा इथे बघू शकतात की जी अगरबत्ती आहे ना आता, तर ती मी श्रीकडे देत आहे बाहेर तुळशीजवळ लावण्यासाठी. आता हे त्याचं रोजचं संध्याकाळचं काम आहे की अगरबत्ती मी दोन्ही पण सोबतच इथे पेटून ओवाळून घेते आणि त्यानंतर एक मी देवाऱ्यात लावते आणि एक तो तुळशीत लावायला जात असतो. सो मग तो गेलेला आहे आणि मग मी इथे मी म्हटल्याप्रमाणे एक इथे लावून घेते आणि त्यानंतर मग जे काही नैवेद्य बनवलेला होता तर तो इथे मी ठेवून घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने साधे सिंपल सोपा असा आम्ही बैल पोळ्याचा सण घरी साजरा केलेला आहे. सो तुम्ही कशा पद्धतीने केलेला आहे तर ते मला नक्कीच सांगा. आता माझ्या पाया पडून झाल्यानंतर श्रीला सुद्धा पाया पडायचा आहे. सो तो सुद्धा इथे पाया पडून घेत आहे. ठीक आहे, तर सो बघा मग अशा पद्धतीने आमची इथे पूजा करून झालेली आहे. आणि बघा मग अशा पद्धतीने नैवेद्य आणि बैलांचं सिंपल इथे मी पाटावर जे काही वस्त्र असतं आपण देवाला वापरत असतो तर ते ठेवून इथे बैल ठेवलेले आहे. आणि अशा पद्धतीने मी पूजेची मांडणी केली होती. मी म्हटल्याप्रमाणे साधी आणि एकदम सिंपल आणि सोपी अशी. सो फायनली मग आता पूजा करून झालेली आहे. सो त्यानंतर मग आता मी जेवण करून घेतो.
तर बघा मग ॲक्च्युली आता मी ना साडीचा जो काही ब्लाऊज पीस आहे तर तो इथून सेपरेट कट करणार आहे. ॲक्च्युली बऱ्याचदा काय होतं की साडीचं काठपदरची असेल तर आपल्याला, आणि ज्या अजून महत्त्वाचं, साडी काठपदरची आणि पदरच्या साईडला जर का ब्लाऊज पीस अटॅच असेल तर ब्लाऊज पीस कसा कट करावा हे बऱ्याचदा आपल्याला समजतच नाही. आणि मी म्हटल्याप्रमाणे बेसिकली जर का अशी काठाची असेल तर आपल्याला ना ब्लाऊज पीसच्या खाली थोडासा प्लेन कपडा हा सोडायचा असतो. मग तो किती सोडायचा हे बऱ्याचदा आपल्याला समजतच नाही. ब्लाऊज पीस कसा कट करावा मग साडीतून हेही कळत नाही. बऱ्याच साड्यांना नेसत्या साईडनी ब्लाऊज पीस असतो. सो आणि तो जर कॉन्ट्रास्ट वेगळा असेल तर तो कुठून कट करायचा हे लगेच लक्षात येतं. पण आता ह्या साडीमध्ये बघू शकता तुम्ही पदर आहे आणि पदरला अटॅच इथे डायरेक्ट आपला ब्लाऊज पीस आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे याच्या खाली थोडासा आपल्याला कपडा सोडूनच ब्लाऊज पीस कट करायचा आहे. सो तो कसा करायचा तर ते मी तुम्हाला सांगते. त्याचबरोबर डिझाईनसाठी आपल्याला ज्यावेळेस साडीतून कपडा कट करायचा असतो तर बऱ्याचदा तुम्ही म्हणतात की किती करायचा कमी किंवा किती घ्यायचा, पाव मीटर म्हणजे नेमकी किती इंचाचा कपडा कट करून साडीला म्हणजे ब्लाऊजला आपण यूज करू शकतो. कारण की जास्त जर कट केला तर मग साडी शॉर्ट होईल, तर तसं पण व्हायला नको यासाठी. तर बघा मग साधारणतः तुम्ही तुमचे एक हित एवढ्या साडीतून कपडा काढू शकता, जास्त पण काढायची गरज नाही आहे. आता मी इथे एक हिताच्या थोडंसं एक्स्ट्रा घेतलं तरीसुद्धा चालेल. तर बघा एवढा साडीचा कपडा तुम्ही इथे कट करू शकतात. म्हणजे आपण याला पाव मीटर म्हणत असतो. तर पाव म्हणजे तुम्ही जर का टेप घेतला, ॲक्च्युली मी तुम्हाला टेपनेच दाखवते किती कट करायचं आहे. 2 मिनिट वेट करा, मी टेप घेऊन येते.
तर बघा मग ॲक्च्युली आपण ज्यावेळेस ब्लाऊजची कटिंग स्टिचिंग वगैरे करतो तर त्यावेळेस आपण इकडची मापं मोजत असतो आणि ही जी काही मापं आहेत तर ही इंचामध्ये असतात. ॲक्च्युली आता ती तुम्हाला उलटी दिसत असणार आहे कारण की सेल्फी कॅमेरा सुरू आहे. बट समजून घ्या की तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे टेपवर इथे 1 2 3 नंबर असतात आणि ह्या साईडचे म्हणजे इथे व्हाईट याच्यावर असतात तर ते इंचामध्ये असतात आणि जे इकडच्या साईडने असतात कलरफुल याच्यावर तर ते सेंटीमीटरमध्ये असतात. तर काय करायचं बघा, इकडून ना 1 पासून स्टार्ट होते सेंटीमीटर, तर ते 100पर्यंत कुठपर्यंत येतात तर ते बघायचं आहे. तर बघा इथे 100 आलेला आहे, म्हणजेच हा झालेला आहे आपला जवळजवळ 1 मीटर. ठीक आहे. त्यानंतर काय करायचं, आता 1 मीटरचं निम्म किती होतं 50 सेंटीमीटर, म्हणजे अर्धा इंच म्हटलं की 50पर्यंत येतं आणि आपल्याला पाव घ्यायचा आहे म्हणजे आपल्याला घ्यायचं आहे 25 सेंटीमीटर. तर ते 25 सेंटीमीटर बघा इथे येते. तर मग काय करायचं, इथून असा टेप ठेवायचा आहे आपल्याला आणि 25 सेंटीमीटर. बघा मी अंदाजे सांगितलं होतं की एवढंच कट करायचं तर तेवढंच कट करू शकतो. तर तुम्ही मोजून 25 सेंटीमीटरसुद्धा घेऊ शकता, म्हणजे 25 सेंटीमीटर म्हणजेच आपलं पाव इंच. तर एवढा कपडा सरळ तुम्ही एक पट्टी डिझाईन बाहीला असो किंवा बॅकनेकला असो त्यासाठी नक्कीच कट करू शकता. ठीक आहे. तर नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल की साडीचा पाव मीटर कपडा म्हणजे किती कट करायचा आणि पदरसुद्धा कट करताना थोडासा आपल्याला इथे कपडा ठेवायचा आहे. तर बघा मी एवढं ठेवणार आहे, इथे एक घडी पण आहे, जास्त काही ठेवणार नाही कारण की मला ना ह्याच्या स्लीव्ज कोपऱ्यापर्यंत घ्यायचे आहे, सो त्यामुळे ते कमी पण पडायला नको. आणि बऱ्याच जणांना आठवत असेल ही साडी मी तुम्हाला दाखवली होती या आधीच्या व्हिडिओमध्ये की हरतालिकेसाठी मी कुठली साडी घेतलेली आहे, तर ही साडी घेतलेली आहे आणि आता फायनली मी आता कटिंगला सुरुवात करणार आहे. सो मग सगळ्यात आधी मला ब्लाऊज पीस कट करायचा आहे तर तो मी इथे करून घेते. तर बघा त्याच्या वेळेस सुद्धा काय करायचं की एकदम व्यवस्थित सरळ साडी ठेवायची आहे, आपल्याला वेगळे कट करायचं नाही तिरकं वगैरे काहीच. सो त्यामुळे तर मी ह्या पद्धतीने व्यवस्थित सरळ साडी ठेवून घेतलेली आहे इथे. आणि मी तुम्हाला जिथून सांगितलं होतं बघा थोडंसं सोडून मी कट करणार आहे, तर तिथूनच मग मी आता इथे कट करून घेते. फक्त एकाच लाईनमध्ये कट करायचे आहे आपल्याला, तिरकं वगैरे होऊन देऊ नका, आपण नंतर इथे तर पिको करणारच आहोत. तर बघा मग या पद्धतीने मी साडीतून ब्लाऊज पीस इथे कट करून घेतलेला आहे. हे बघा, तर असा पोपटी कलरचा ब्लाऊज पीस आहे, मी तुम्हाला दाखवलाच होता, म्हणजे साडी दाखवला होता, कट केलेला नव्हता. एक साईडने छोटा काट आहे आणि एक साईडने मोठा. सो आता याची कटिंग स्टिचिंग मी तुम्हाला पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये कंटिन्यू करेल. ठीक आहे. सो आता काय मी लगेच ह्याच व्हिडिओत कंटिन्यू करत नाही, नाही तर मग आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.